नमस्कार. आज अनेक वर्षानंतर शाळेत जाण्याचा योग आला. मला महाराष्ट्र शासन आयोजित मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या कार्यक्रमांतर्गत भिंगार माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय ahmadnagar येथे प्रमुख पाहुणे म्हणून जाण्याचा सन्मान मिळाला. मुलांना विद्यार्थी दशेतच वाचनाचे महत्त्व समजावे आणि सवय लागावी म्हणून वाचन चळवळ सुरू ठेवण्यासाठी शपथ घेतली.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय.
आणि सध्याच्या भ्रमित वातावरणात मुलांच्या मनात खरा आदर्श रुजवण्यासाठी महाराष्ट्राचे आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांवरील लेखाचे वाचन केले.
त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी व आईचे नाव जिजाऊ होते.
त्यानंतर शाळेच्या लायब्ररीला भेट दिली. विद्यार्थ्यांसोबत विचारांचे आदानप्रदान केले आणि गप्पांचा आनंद घेतला. पुस्तकं आपल्याला ज्ञान तर देतातच, पण त्याचसोबत ते आपले मित्र बनतात, मार्गदर्शन करतात. अभ्यासाच्या पुस्तकांसोबतच अवांतर पुस्तकं वाचणं कसं गरजेचं आहे याचं महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिलं. शाळा, विद्यार्थी आणि त्यांच्यातील ऊर्जा, उत्साह बघून मलासुद्धा माझ्या शाळेचे दिवस आठवले. एकंदरीत हा दिवस आणि शाळेतील क्षण सुंदर आणि अविस्मरणीय होते. ते संस्मरणीय क्षण तुमच्यासोबत शेअर करते. आशा आहे तुम्हाला ते आवडतील. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.